ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. बहिणीला प्रपोज केल्याच्या कारणामधनं भावानं आणि त्याच्या तीन साथीदारांनी एका युवकाला बेदम मारहाण केल्यानं या युवकाचा मृत्यू झालाय. सोमवारी सव्वीस मे रोजी रात्री नऊच्या दरम्यान गुरुद्वाराच्या जवळ कार्बन नाका शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. दत्त मंदिर रोडनं कार्बन नाका इथून हा युवक जात असताना संशयित आदित्य वाघमारे आणि त्याच्या तीन साथीदारांनी त्याला थांबवलं आणि बहिणीला प्रपोज केलं का असं बोलून चौघांनी नसीमला बेदम मारहाण केली आहे. यामध्ये खाली पडल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. संशयितांचा शोध घेण्यात आला, मात्र ते फरार झालेत.
मेरा खातिर जमात शाह नाम है सर, और हमारा भतीजा था नसीम अकबर शाह, और किसी ने उसको मार दिया है शाम को सात बजे आज के दिन, आ, समझ लो ये मंडे सोमवार के दिन शाम को शिवाजी नगर में। तो मुझे पुलिस वाले से आ, सर लोग से यही आ, वो है कि मतलब जो जिसने मारा है उसे जल्द से जल्द आ, पकड़ के हमें इंसाफ दिलाइए, इंसाफ चाहिए।
आपने पुलिस कंप्लेंट किया है क्या?
और हमारे भतीजे समीउल्लाह शाह वो कंप्लेन किया है उधर जाके गंगापुर पुलिस चौकी में।
आपको कैसे मालूम चला कि आपके भतीजे के साथ ऐसा ऐसा हुआ है?
आ, हम मैं इधर रहता हूँ अपना सातपुर, उनका फ़ोन आया मुझे, फिर हम शिवाजी नगर जाके आए तो हम एम्बुलेंस में डाल के पुलिस वाले सिविल लेके आए।
हम्म. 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 हम्म.
फिर मुझे ये हादसा तो मालूम पड़ा और सिविल आने के बाद में आ, डॉक्टर साहब से पता चला कि वो ख़त्म हो गया लड़का।
लड़के का नाम क्या है और क्या उम्र है उसकी?
लड़ आ, लड़का लगभग बीस साल के आसपास है और उसका नाम है नसीम शाह.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.